तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे शेतात टॅमॅटो तोडायला. तसंच म्हटलं तुम्हाला जरा आपली शेती पण दाखवून घेऊया. पावसाळ्यात आता कशी झाली आहे बघा शेती. आपल्या विहिरीचं पाणी किती वर आलं आहे बघा आता. पूर्ण विहीर आता भरायला आली आहे. आणि आपले आता शेतात टॅमॅटो वांगी लावलेली ती झाडं आहेत बघा. तिथं आता झाडं पडले, आपल्या काही जागेचं नुकसान झालं आहे. पूर्ण वांग्याच्या झाडाच्या इथंच झाड पडले. योगेश आणि मी आलताव टॅमॅटो तोडायला. आपल्या घरात टॅमॅटो पाहिजे होतं. टॅमॅटो पण चांगलं लागलेलं. टॅमॅटो पण आता पाऊस पडला आहे, खराब व्हायला लागल्यात. आपण काय कीटकनाशक ते काय वापरत नाही, त्याच्यावर औषध फवारणी कुठलीही करत नाही. जे काय ते सेंद्रिय असते फक्त तेवढंच. तर बघा तुम्ही झाड कसं पडलं आहे. एवढी जागा नुकसान झाली आहे. सगळं जिथं मेन सगळे चांगलं चांगलं आले होतं तेवढी जागा आता ती बाद झाली आपली, कारण झाडच पडले पूर्ण पावसामुळे. आपली शेती आहे बघा इकडं. आपल्याला सोयाबीन पेरून घ्यायचं आहे. आपण लावलेलं पेरूचं झाड पण दाखवतो बघा तुम्हाला. तर सगळं गवत उगवलं आहे. हे बघा पेरूचं झाड आपलं. आपलं सगळी झाडं चांगली झालेली. पाऊस पण चालू झाला आहे, आता ते खराब व्हायला लागणार, कारण आपण काय औषध फवारणी कुठली करत नाही. जे काय आहे ते सगळं ओरिजिनल असते. टॅमॅटोची काय झाडं आपण बांधायला नाहीत. ही शेती आपली इथं शाळू होता सगळा, आणि आता इथला शाळू सगळा कापून संपवला आहे. त्यानंतर हंगाम होतं म्हटल्यावर रोटर पण मारून घेतली एवढी जागा. तेवढी जागा सोडण्यापेक्षा पेरायचीच म्हटलं. मग आता इथं आपल्याला सोयाबीन पेरायचं आहे. आणि इकडं आपली जी बोरची वायर होती तिथं पण एक झाड पडले. सगळे झाड पडून नुकसानच झालं आहे यावर्षी. काय समजेना काय झालं एवढं. तिथं पण झाड पडले वायरीवर, ते आता लवकर काढून आपली वायर रिकामी करायला पाहिजे आधी. जुंधळा पण आता कापून झाला आहे सगळा. सकाळी चालू आहे आज. वातावरण पण एक नंबर आहे इकडे. पाऊस जरा गेला म्हटलं, तसंच टॅमॅटो पण पाहिजे होतं, त्यामुळं आलो आहे. आणि आता बोर आहे बघा आपला, मला दाखवतोच बोर आता. इथून आपलं पाणी विहिरीत जातं आहे आणि विहिरीतून आपण 3000 फूट लाईन टाकल्या. आपलं कोटदड्डी या ठिकाणी शेत आहे ऊसाचं. 3000 फूट लाईन टाकल्या तिकडे. इथून आपल्या विहिरीपासून लांब नेल्या खूप, कारण ऊसा क्षेत्र तिकडे जास्त आहे आपलं. इथं बोर आहे बघा आपला. सगळीकडे आता पाणी साठले सगळ्या ओप्यातनं. बघाच तुम्ही, हंगाम नाही, काय नाही, काही नाही, पेरायला पण नाही. काही नाही म्हणण्यापेक्षा आपणच पेरायला नाही अजून. अजून आपल्याला सोयाबीन पेरायचं आहे. आता पाणी एवढं साचलंय, काय हंगाम नाही, काय नाही, पेरणार तरी कसं यात. अजून इकडं आपल्याला सोयाबीन पेरून घ्यायचं आहे. हंगामच काहीच नाही आहे याच्यात, पेरून काय सगळं नुकसानच आपलं. पेरलं तर ते सोयाबीन पेरलं तर कुजणारच ते. गवत एवढं वाढलंय पाऊस पडल्यामुळे. इथं आपलं फिल्टर पण दिसेना झालं. हे फिल्टर आहे, इथनं सगळं आपण जाळी यातली साफ करून ठेवतोय, कारण मोटर जेव्हा पाणी खाली जाते तेव्हा माती त्याला येऊन बसते, किंवा आता ह्यो पाला पडला ह्यो पण त्याला जाऊन बसतोय. त्यामुळे इथं साफसफाई करून आपण परत घालून ठेवतोय आणि चालू करतोय. वड्याला पाणी पण आलंय. मासा आहे का तिथं? हा हा हा, ढेकूळ आहे बघा इथं, दिसतोय काय? हे बघा, कडेला येऊन थांबलाय कसं. पाणी बघा केवढं वर आलंय आता. तर थोडं जरा ऊन आलंय, थोडं बरं वाटायलंय आपल्याला. पण पावसाने हे पण झाड पडलंय, आपलं आंब्याचं झाड होतं इथं, हे पण आता पडलंयच. हे बघा, पूर्ण अरल्यासारखं झालंय. हे पण झाड पडलंय. सगळे झाडं पडाल्यातच पावसामुळं. आणि वड्याला आता पाणी पण आलंय. असं वाटण सावकाश आपण उतरून गेलो जाऊन. आता ही बघा भाताची पट्टी आपली, तर ट्रॅक्टर फिरवले पूर्ण आपण. पाणी पण साचले, त्याचं पाणी आपण काढून टाकले याच्यातलं, पूर्ण पूर्ण फुल्ल भरलेलं सगळं काढून टाकले. बाद होणार भात, जास्त पण पाणी लागत नाही याला. वर दिसते बघा देऊळ आहे विठ्ठलाचं, आणि त्याच्या खाली ते दिसतंय तिथं विहीर आहे. सगळीकडे पाणी साठलंय, पावसानंच काय सुट्टी द्यायलाच नाही. असं आहे बघा, पूर्ण हे सगळं दिसतंय तेवढं पूर्ण हे भाताचं रोप आहे. इथं मध्ये कुठलं सोयाबीन किंवा काय नाही, असा पूर्ण जो पट्टा आहे सगळा भाताचाच आहे. हे काय आपलं नाही, हे फक्त ट्रॅक्टर फिरवलं ते तेवढंच आपलं आहे. बाकीचे आमचे शेजारी आहेत, भाऊबंद आहेत, त्यांच्या इथं शेती आहे सगळी भाताची. काही जण रोप करतात, त्याच्यामुळं मग असं आधीच रोप मध्ये घालून ठेवतात. आता हे वाढलं की बरोबर चिखल करायचा. काही बैलां करतात, काही ते मग ट्रॅक्टरनं करतात, पॉवर टेलरनं.
आणि हे बरोबर लावतात. रोपाला भात जास्त गावते, पण मेहनत आहे एवढंच म्हणायचं. माणसं गावा पाहिजे टायमात, मेहनत आहे त्याला खूप. आणि पाऊस पण पडायला पाहिजे भरपूर, तरच रोपाचा चांगलं होतं आहे, नाहीतर काय उपयोग नाही.